आज आमचं या ठिकाणी आलेलं आहे वराड. आज या तापडिया हॉलमध्ये आमचं आलेलं आहे वराड, कारण आम्हाला या ठिकाणी भेटणार होते भागवत कराड. भागवत कराड यांनी औरंगाबादसाठी, आपल्या संभाजीनगरसाठी अत्यंत जवळजवळ 25,000 कोटीचे प्रोजेक्ट या ठिकाणी आणले. आणि मंत्री नसताना त्यांनी जवळजवळ खासदार असताना मी आणि ते एकाच वेळेला राज्यसभेमध्ये आलेलो आहे. मी 2014 पासून राज्यसभेत आहे. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली RPI त्यांच्यासोबत आहे. आता आमचे कवाडे सर सुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत. बाकीच्या RPIच्या गटाने यावं, काय पाहिजे असेल तर यावं, उपाशी राहायचं असेल तर तिकडेच राहावं. तर देश योग्य दिशेने पुढे चाललेला आहे. कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे? जो संविधान बदलेल त्याचा आम्ही सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो संविधान? विनाकारण आमच्या समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न काँग्रेसवाले करतायत. ज्या नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवन बांधलं, त्या संसद भवनाला, आपल्या संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. ज्या नरेंद्र मोदींनी 125वा बाबासाहेब आंबेडकरांचा 125वा जन्मदिवस 2 दिवसाचं स्पेशल अधिवेशन बोलावून घेतलं, त्यामध्ये चर्चा करण्यात आली आणि 26 नोव्हेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या संविधानाचा ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरूंना दिला होता. तो दिवस जो आहे तो दिवस देशभर पाळायचा हे त्यांनी सांगितलं आणि देशभर संविधान दिवस पाळला जातो. ते मोदी कसे काय संविधान बदलतील? ते काँग्रेसला बदलतील, राष्ट्रवादीला त्या पवार साहेबांच्या बदलतील, राहुल गांधीला बदलतील. संविधान बदलण्याचा काय प्रश्न? हे सांगतात की संविधान बदलणार नाही, संविधान बदलणार नाही. यांच्याकडे दुसरा अजिबात दुसरा कार्यक्रम नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.